अरे लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. एक मराठा, लाख मराठा, अरे एक मराठा.
परत पुन्हा दुसरी कपडे काढली जाते. आणि ह्या सर्वच खासदार आमदारांना आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यात
मराठा समाजातला एकही बांधव वंचित राहू नये अशा पद्धतीची जी बी कुठली भूमिका घेईल सरकार, त्याला माझा पाठिंबा आहे.
दादा, तर सरकार तर भूमिका घेतंय, वेगळं 10% आरक्षण देऊन घेतंय, मग त्याला त्यांचा पाठिंबा आहे का तुमचा?
माझं म्हणणं ऐकलं का तुम्ही?
ऐकलं ना, तुम्ही सरकारवर लागताय, सरकार तुमच्यावर लागताय.
एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही.
आरक्षणापासून नाही दादा, तुमची भूमिका ओबीसीतून आरक्षणापासून वंचित राहणार नाही अशी पाहिजे दादा.
पत्र द्या म्हणा पाठिंब्याचं फक्त.
तुम्ही फक्त नाही ना दादा, ओबीसीतून आरक्षणाचं पत्र द्या.
माझी जी भूमिका आहे ती मी पत्र.
हा ओके, ठीक आहे, हा ठीक आहे. तर आरक्षण द्या म्हणून द्यायला पाहिजे ना दादा.
द्या ना तुम्ही पत्र. दादा, मन लावून मतदान केलंय मराठा समाजानं तुम्हाला, मन लावून मतदान केलंय, एक रुपया न घेता. हा मतदान मन लावून केलंय तुम्हाला, 3-3 लाखांना निवडून येत आहो. ही ताट मानेनं जी तुम्ही सांगताव ना आज, त्यात मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे या गोष्टीत. तुमच्या तुमच्या निवडून येण्यासाठी मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे दादा. हा,
100% पण मी
तुम्ही जे सांगताव ना.
नाही दादा, आहे बघा, तुम्ही आम्हाला ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्याचा पाठिंबा आहे असं पत्र तुम्ही द्यावं आम्हाला.
तुम्ही तुमचं बघा.
केलं की मी नाही केलं का काम?
तुम्ही, आम्ही म्हणतच नाही दादा, प्रश्न इथं कामाचा, तुम्ही काम करत नाही आम्ही म्हणतच नाही दादा. आजच्या घडीला फक्त आम्हाला दोनच विषय महत्वाचे आहेत की ओबीसी मधून आरक्षणाचं तुमचं पाठिंब्याचं पत्र आम्हाला मिळेल का नाही. आम्हाला ते मुख्यमंत्री काय म्हणले, उपमुख्यमंत्री काय म्हणले, त्या विरोधक सत्ताधाऱ्यांशी आम्हाला काय घेणं देणं नाही. विरोधकांची भूमिका ती म्हणतात ना, तर तुम्ही भूमिका द्या आम्हाला रिटर्न मध्ये. बाबा, माझं ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे.
धनगराचं एसटी मध्ये तुम्ही आरक्षण पाठिंबा दिला.
हॅलो.
हॅलो दादा.
हॅलो, माझं सगळे अधिकार राज्यातलं सरकार असू द्या, केंद्रातलं सरकार असू द्या, कुणाला असते अधिकार निर्णय घ्यायचे? आपली सुद्धा मागणी आपण कुणाकडे करू?
विरोधकाला बी बोलवलं तर कुणीच गेलं नाही की.
भाऊ, दादा, विरोधकाला बोलवलं होतं त्यावेळेस पण तुम्ही गेलो नाही. दोन वेळेस तुमची मी बाईट ऐकली, त्यावेळेस तुम्ही 50%च्या वरनच म्हणता तुम्ही.
पक्षप्रमुख उद्धव साहेब बी तसंच म्हणते म्हणावं निवणार.
दादा, खासदार
मग तुमची आम्ही कशी भूमिका मान्य करायची बाबा? तुमची खरंच 50%च्या आतली भूमिका मान्य आहे तुम्हाला? तुम्ही द्या ना पत्र आम्हाला, तुमच्या पत्रावर आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला दादा 50%च्या जास्त, 50%पेक्षा जास्त जरी आज तुमची जी भूमिका आहे ती पत्र द्या आम्हाला.
धनगर बांधवाला काल त्यांनी एसटीतून स्पष्ट पत्र दिले.
तुमची जे भूमिका आहे ती पत्र द्या. मराठीच्या विरोधातली भूमिका द्या, आमच्या बाजूची भूमिका द्या, जी असेल ती तुम्हाला जे वाटतंय ती द्या.
तेजस, धनगर बांधवाला एसटी मधून पत्र दिले, मग आम्हालाच काय अडचण आहे म्हणा.
आता दादा, तुम्ही काल काल तुम्ही धनगर बांधवांना पत्र दिलं एसटी मधून आरक्षणाचं. धनगर बांधवाला 100% नाही 1000% एसटी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
मुख्यमंत्री, ऐका ना. हॅलो.
दादा, तुम्ही काल एसटी मधून आरक्षण द्यावं म्हटलं धनगर बांधवांना, 100% नाही 1000% आम्ही सहमत आहोत, त्यांना दिलंच पाहिजे. पण तुम्ही तशी एसटी
आणि जरांगे दादा पण होते ना.
हो ना, मग आम्ही आमचा पाठिंबाच आहे की त्याला एसटी मधून आहे ना आमचा पाठिंबा. पण तुम्ही एसटी मतदान आपल्या इथं मतदार नाहीत म्हणून तुम्ही उघड उघड देता, ओबीसी मतदार आहेत म्हणून तुम्ही देत नाही, असा अर्थ होतो का?
नाही, मतदाराचा विषय नाही, त्याच्यातली वस्तुस्थिती माहिती घ्या ना तुम्ही बाबा. आणि त्याच्यामुळे तिथून त्यांना बाहेर काढलं, ही वस्तुस्थिती आहे नाही आहे का?
हो दादा, मग आम्ही ते मग आपल्याला बाहेर काढलं नाही का दादा कुणबीमधून? आपल्याला त्यावेळेस 1994 साली बाहेर काढलं नाही का आपल्याला? आपल्या हक्काचं 16% दिलं नाही का आपल्याला? हकलच की बाहेर लात मारून काढल्यासारखं झालं की त्यावेळेस दादा. आणि राहिला प्रश्न धनगर बांधवांचा, 1000% आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर तेवढ्याच तीव्रतेने उतरू, त्यांना एसटी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं कुठं दुमत नाही, पण तुम्ही आमची पण अशी स्पष्ट भूमिका घ्या आमच्यासाठी की बाबा द्या यांना ओबीसी मधून आरक्षण म्हणून 50%च्या आत. त्यांची जी भूमिका आहे ती साहेब पत्राद्वारे द्या म्हणा, विरोधातली असू द्या आमच्या. फक्त आणि फक्त आणि फक्त विरोधक सत्ताधारी ही सगळे कुठेतरी एका छताखाली येऊन फक्त आणि फक्त गोलमाल करण्याचा यांचा प्रयत्न आहे, यांचा डाव आहे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
त्यांना आरक्षण द्यायची मनापासून कुणालाच इच्छा नाही. ओमदादा म्हणते की मुख्यमंत्री जी देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी 10% दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? तुमची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय आहे, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ह्याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे आहेत का तुम्ही मराठा द्रोही आहेत ते पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत का हे सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं. आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. ते म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
आता त्यांनी जी तुम्ही त्याच्या समाधानी आहेत का आता फोनवरती बोलल्यानंतर?
नाही नाही नाही, बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं. पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळताय. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा 50%च्या वरची.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.